चला तर सकाळी सकाळी सर्वांना गुड मॉर्निंग. तर अ, सकाळी सकाळी आता सध्याला सात वाजल्यात. सात वाजता सूर्य उगत असतो, पण अजून काय सूर्य ह्या साईडने उगला नाही. सकाळी सात वाजता मी आलोय रानात. तर अ, बरंच सकाळी असं थोडंफार काम असतंच रानात. तर सकाळी सकाळी केली मोटर चालू आणि सध्याला काय करतोय, घासाला पाणी बी देऊन घेतोय सकाळी सकाळी सात वाजता. आणि सात वाजता येण्याचं कारण म्हणजे काय होतंय, अ, थोडेसे वांगे पण तोडायचेत मला. तर अ, एक दीड किलो अ, वांगे एक जणाला द्यायचे होते आणि सकाळी लवकर द्यायचे होते, म्हणून मी आलो होतो वांगे तोडायला. मग म्हणलं वांगे तोडूस तर, आणि इथली तर आपलं घर जवळच आहे, तर अ, वांगे घरी नेऊन देऊस तर दोन तीन वाफे आपले आहेत जे घासाचे, त्याला पाणी देऊन घेऊ. अं, कारण जेवढा वेळ भेटेल तेवढं आपण आपलं <laughs> काम केलंच पाहिजे. तर सकाळी सकाळी पण आपल्याला ड्युटीला जायचं असते, नऊ दहा वाजेपर्यंत ड्युटीला जावं लागतं. त्याच्यामुळं आता सात वाजल्यात, आठ आणि नऊ एक दोन तास अडीच तासात तर टाईम होतो जायचा. तर मग सकाळ सकाळ म्हणलं पटकन काय करायचं आपण, अं, घासाचं पण पाणी अं, देत राहायचं, तोपर्यंत वांगे पण तोडायचे, घरी पण नेऊन द्यायचे, पुन्हा माघारी यायचं. एवढं पाणी झालं की घरी जायचं, उरकून ड्युटीला जायचं. हे रोजचं आपलं असं चालूच असतं अं, धावपळ. तर चला आता वांगे तोडून घेतो मी. आणि सूर्य उगायच्या अगोदर रानात यायचं कारण अं, म्हणजे काय असतंय, अं, पटापटा कामं सकाळचे आवरावात. आणि आपले सगळे हिडीव जवळपास रानातलेच येतं. त्याचं कारण बी असं की आपल्याला जसं टाईम आहे आणि ज्या गोष्टीत टाईम भेटतो त्याच गोष्टीतला आपण हिडीव काढला पाहिजे आहे. तर अं, मस्त वाटतं सकाळ सकाळ फ्रेशमध्ये सात वाजता उठणं, लवकरच रानातले कामं करून आवरून आपलं ड्युटीला जाणं, आपल्याला जसा टाईम भेटतोय तसा हिडीव पण काढणं. तर वांगे पण अं, थोडेसे कमीच झालेत, अं, तर काय नवीन नवीन फुलं येण्यात म्हणून. तर बघू आता थोडे थोडेसे बघूनच तोडावं लागतील. चला तर अं, सकाळी सकाळी आता सध्याला अं, इथं पाणी चालू होतं, वाफा पण बदलला, पलीकडे आपला बोरचा पाईप टाकलाय आणि वांगे पण तोडून झालेत. आणि चाललो आता घरी, वांगे देऊन येतो घरी. तर अं, मग सकाळी मस्तपैकी एक एक आपलं काम पण आवरत आहे. त्या वाफ्यातून सगळा असा कसा दूर निघायला लागला झालाय पुढं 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 बघायला गेलं की, कारण गरम गरम पाणी आणि वाफ दिसायला लागली. चला मी पिशवी कुठली तिथं वांग्याची पिशवी ठेवली, घेऊन घरी जायचं, घरी देऊन येतो. कारण हे वाफा पूर्ण आता भरला वांगे तोडूस तर. चला पाणी दिलं ना म्हणजे काय होईल, पटापटा घास यावा शेळ्यांना खायला. आणि शेळ्याला सध्याला लय सध्याला घास लय कापितो आम्ही, रोजचा अर्धा वाफा कापित होत ना, त्याच्यामुळे इकडे कापला तर इकडे पुन्हा फुटला बी पाहिजे, म्हणून पटापटा पाणी बी देतो. ह्याला कापला होता काल म्हणून लगेच संपला, तर पटकन पाणी देऊन घेतलं म्हणजे फुटल लवकर. चला सकाळी सकाळी सगळ्यांची आता सूर्य उगलाय आणि सगळ्यांची गडबड असती आपल्या आपल्या कामाला जायची. बघा साईडला पाण्याची जारची गाडी पण चालली रोडनी, तसंच ह्या साईडला सूर्य पण आता शिक उगलाय. आणि किती वेळ झाला म्हणजे मी रानात आलोय काम उरकण्यासाठी सकाळी सकाळी लवकर. आता चाललोय मी घरी.
तर सकाळी काय केले, सकाळी सकाळी पटकन ना वांगे तोडून घेतले थोडेसे, दोन तीन टमाटे पण घेतले घरगुती आणि एखादा किलो वांगे असतील असं घेतलेत. तर किती सांगितलेत, एक दीड किलो सांगितले होते, पण वांगेच नाहीत एवढे सध्याला राहिले. आताशी फुलं यायला लागलेत, आता बघू. चला आता घरी काय करतो, वांगे देऊन येतो पटकन आणि घरचं काय आवरलंय का बघतो, म्हणजे पुन्हा माघारी यावं लागेल थोडंसं हा एवढं पाणी द्यायला. सकाळचा टाईम कधी होतो काय लक्षात पण येत नाही. सूर्य उगवतोय पटकन सकाळी. रोज जर सकाळी एवढ्या लवकर उठलं ना तर बरेचसे कामं आवरायसारखे कामं सकाळी सकाळी आवरत येत लवकर उठल्यावर, आणि काम पण होतं आणि ड्युटी लवकर जाणं पण होतं. तर जाणं. चला आता घरी आलो तर बघू, होय, घरी येत अजून. चला सूर्य तर उगलाच आहे, टाईम तर सकाळचा होतोच आहे. सध्याला शेळ्या बाहेर मीच बांधून घेतल्यात, आत्ता पुन्हा रानात जायचंय, थोडासा ह्यांना घास पण आणायचा आहे. मोटर चालू आहे, पाणी पण थोडं देणं चालू आहे. सकाळ सकाळ काम आवरायचंच आहे. तर आलो थोडासा शेळ्यांना घास घेऊन यावं लागेल. सकाळी सकाळी बघा अं, पपयाला किती एकदम पपया दिसायला लागल्यात पिकलेल्या एकदम. थांबा समोरून एकदा मी तुम्हाला दाखवतो. बघा किती एकदम पिवळ्या पिवळ्या पडल्या त्या एकदम छानशा. आणि असं अं, पपईचं झाडाला जर पिकल्यावर दिसायला लागल्या ना तर मन जातं खाण्यावर, वाटतं आता पपई तोडून खावा, पण पिकलेल्या नाहीत अजून, कच्चे आहेत, फक्त डोळे उघडलेत. तर भरपूर अशा पिवळ्या झाल्यात, का तोडावं लागतील. चला चाललोय आता रानात. तर बघा फुलं किती एकदम सुंदर आणि मस्त आलेत. चला पटकन, वाफा भरला असला तर पाणी वायाला जाईन, आता पळतच जावं लागन आणि बघावं लागन वाफा भरला आहे का. बघू वाफा वाफा जर भरला तर पाणी कुठं इथंच जायचंय, वायाला नाही जायचं लय, पण पण बघितलं पाहिजे. एवढं काम करू सर. वाफा तर भरलाय पूर्ण, तिथं पाणी चालू होतं, वाफा भरून दुसऱ्या वाफ्यात पाणी चाललंय. इथून बघा का इकडं ह्यो पण वाफा बराच भरत आलाय, अर्धा अर्धा नाही म्हणजे बरंच लांबवर आलंय पाणी इथपर्यंत. ते वाफा भरून चला आता ह्या वाफ्यात पाणी टाकावं लागेल. चला आता काय करतो, घास कापून घेतो. तर वाफा तर भरला, ह्यो बी भरला आणि ह्यो थोडासा भरला होता, फक्त एक राहिला होता, तो वाफ्याला पाणी सोडलं ते फुटून ह्याच्यात आलं. चला त्या वा- वाफा भरूस तर थोडासा घास कापून घेतो. चला सकाळचा टाईम बघा ना, सूर्य एकदम किती वर, आता बघता बघता सूर्य वर गेलाय. टाईम सकाळचा पटापटा जातोय आणि काम आवरून लवकरच आज आवरून ड्युटीला जायचंय, त्याच्यामुळे आवरायचं. रोज असंच गडबडीत काम करतो, पण रोज काय असं एवढा फास्टमध्ये व्हिडिओ निघत नाही.
तर आत्ता सध्याला बघा किती वाजल्यात. तर आत्ता सध्याला वाजल्यात सकाळच्या आठ. तर आठ वाजता सूर्य चांगलाच वर गेलाय. सर्व घासाला पाणी देऊन झालंय आणि घास घ्यायचा आहे, घरी जायचं आहे. आणि पुन्हा मला वाटतं एक फवारा मारावा वांग्याला. तर फवाऱ्यात औषध टाकून पुन्हा वांग्यावर मारायला माघारी यायचं आहे. तर सकाळच्या असंच काम चाललंय. आठ तर वाजून गेल्या. घास घेतो, घरी जातो. तर फवारा आणावाच वाटतोय, मारून घ्यावा. मारल्याच नंतर काय होईल, नऊ वाजेपर्यंत काम आवरल, नंतर आपलं आंघोळ करून ड्युटीला जाता येईल. तर चला घास घेतो आता बांधून थोडासा ह्याच्यात आणि जातो घरी. चला सकाळचा टाईम तर असाच चालला दिसतोय. आवरता आवरा ना, सकाळ सकाळ नुसते चालू आहे रानात घरी रानात घरी. अजून एकदा रानात यायचंय, बघू. आता सध्याला मी पण आंघोळ केली आणि आमच्या विराजनी पण आंघोळ केली. आता निघलो तर आम्ही विराजच्या शाळेत. विराजला मी सोडायला चाललो आहे का नाही विराज? आता मी काय करतो, विराजला येतो शाळेत सोडून, मग पुन्हा फवारा मारायला जायचं आहे का नाही विराज? तर बघता बघता फवारा मारायला साडेनऊ वाजल्या. आठ वाजता घरी गेलतो, साडेनऊ वाजता माघारी आलोय. तर तोपर्यंत आंघोळ केली, विराजला शाळेत सोडलं, थोडंसं जेवण केलं. त्याच्यामुळं नऊ वाजता म्हणलं ड्युटीला जाईन, तर इथं साडेनऊ वाजल्या जवळपास रानात यायलाच. चला सध्याला काय करतो, व आणलंय फवारा तर वांग्याला सगळं फवारून घेतो नाही का. वांग्यावर रोग जास्त पडला होता, फुलं नवीन आलेत काही आणि काही येतील, त्याच्यामुळे घेतो वांग्याला फवारून. चला तर आता सध्याला ना सर्व वांग्याला आत्ताच फवारा मारून झाला आहे आपला. रे मोठाले वांगे होते आणि इकडे थोडेसे बारीक पण वांगे होते, त्यांना पण एकदम मस्त फवारा बारक्या आणि मोठ्या दोन्ही वांग्याच्या झाडाला फवारा मारला. तर थोडंसं मिरची काही बारकाले हे वांगे मध्ये आधी लावलेले, तर काय होतं रोग लय पडला होता मधी आणि त्याच्यामुळं फुलं येत नव्हती. आता फुलं पण यायला लागलेत. पहिल्यांदा एकदा फवारा मारला आणि अजून एकदा फवारा मारला. आता चांगले नवीन नवीन फुलं आणि नवीन नवीन पानं पण फुटायला लागलेत. तर मग चांगले वांगे येतील, त्याच्यामुळं फवारलं आहे. तर चला आता मी जातो डायरेक्ट घरी, फवारून झालं आहे आता. चला आता वांगे सगळे फवारून झालेतच, तर आता चाललो डायरेक्ट घरी. आता ड्युटीला बी जायचं आहे, साडेनऊ वाजल्या होत्या. आता फवारा मारूस तर अजून दहा वीस मिनटं झालीच असतील. आणि आता डायरेक्ट घरी जातो. जेवण वगैरे मगाच केलं तर आता जातो डायरेक्ट ड्युटीला. बघता बघता दहा वाजल्या आता सध्याला. आता झाला फवारा वगैरे मारून, तर आता जातो डायरेक्ट ड्युटीला. दहा वाजता आता निघतो घरी येऊन, दहा मिनटात जाईन मी, पंधरा मिनटं लागते जायला अजून आष्टीला. आणि आज जरा थोडा उशीर झाला म्हणायचं, अर्धा तास लवकर गेलो असतो, पण फवारा बी मारून घेतला. काय झालं, आठ वाजताच मी औषध टाकून ठेवलं फवारात, फवारा फुल भरून ठेवला, पण नंतर काम निघलं तसंच राहिलं. मला नाही आजच्या आजच फवारा आपण औषध टाकलंय, आजच्या आजच मारून घेऊ. तर चला काम एक एक आवरलंच पाहिजे रोजचं.